मतदार राजा ऐक सांगतो भाग दोन. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात एकवीस उमेदवारांनी अर्ज कायम ठेवला असून मतदारसंघाच्या मोताळा तालुक्यातील धामणगाव बडे येथील विविध राजकीय, सामाजिक, शेतकरी यांच्या पसंतीचा उमेदवार कसा असावा हे मतदार राजाकडून आपण ऐकत आहोत. सर्वसामान्य माणूस यांच्या कोणत्या अडचणी असतात, शैक्षणिक क्षेत्रात मोताळा तालुक्यात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत पाहिजे असे ट्रेड नाहीत. तळणी येथे होणारे कृषी विद्यापीठ घाटावरील राजकीय नेत्यांनी कसे वळवले या संदर्भातली सविस्तर चर्चा पहा बुलडाणा लोकसभा मतदारसंघातील मतदार राजा ऐक सांगतो या I B seven न्यूजवरील कार्यक्रमात. कैलास खराटेसह अनिल खराटे, जिल्हा प्रतिनिधी, बुलडाणा, I B seven news.
नमस्कार सर्वांना, धामणगाव बडेमध्ये आपण आलेलो आहोत. आपण पाहतात I B seven news. आपल्याला बुलडाणा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कसा हवा या विषयाशी आपल्याला तुमच्या सर्व मंडळीशी चर्चा करायची आहे. तर सर्वांनी कृपया करून कोणत्या पक्षाला न डिवचता आपण सर्वांना सहकार्य करावं ही अपेक्षा तुमच्याकडून. आणि सर्वात प्रथम आपण बोलत आहोत ॲडव्होकेट गणेश भाऊ राजपूत यांच्यासोबत.
भाऊ, काय मत आहे आपलं?
आज आपल्या संपूर्ण भारतात सर्व शेतकरी, शेतमजूर, व्यापारीची मंडळी आहे, ही यांनी यांना जो त्रास झालेला आहे या सरकारकडून, त्या सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी सर्व मंडळी एकत्रित झालेली आहे. शेतकरी आज हे जे नि निवडणुकीचं वर्ष असूनसुद्धा शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे भाजपच्या मंडळींना गावोगावी लोक येऊ देणार नाही असा माझा ठाम विश्वास.
आपल्या बुलडाणा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकवीस उमेदवार आहेत आणि आपला धामणगाव बडे प हिच्यामध्ये मुस्लिम समाज आणि माळी समाज हा सर्वात जास्त असून या येथील लोकांचा म्हणजे कसा कल असेल या संदर्भात आपण माजी सरपंच अलीम शेख यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार मंडळींना, आपल्याला मी सांगू इच्छितो की उमेदवार हे काम करणारं पाहिजे आणि लोकांचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. आता आम्ही तीन पंचवर्षापासून बघत आहे की ब- वारंवार प्रता प्रतापरावजी जाधव यांना खासदारकी मिळालेली आहे, ते निवडून आलेले आहे, परंतु फक्त तो मतं घेपर्यंत लोकांशी संपर्क साधतात, बाकीचे जे त्यांचे दिवस असतात ते कुठे गुल असतात ते कोणालाच माहीत नाही.
आजपर्यंत आपलं कुठलं काम केलं नाही का प्रतापराव दादा यांनी?
नाही, इथे जो धामणगाववाडीमध्ये कोणत्याच प्रकारचं काम झालेलं नाही आणि त्यांच्यापासून आता लोकांना अपेक्षा पण राहिलेली नाही आणि तो स्वतःच्या नावावर मत मागू शकत नाही. सध्या तरी ते फक्त मोदींच्या नावावर मत मागणे चालू आहे. त्यांच्या असा कोणताच अ, त्यांच्या अंगेत असा बा अ, एक हे नाही की बा ते स्वतःसाठी मत मागू शकता की बा मी हे काम केलेलं आहे आणि या कामाच्या भरोश्यावर मला मत द्या, असं त्यांच्याकडे कोणतंच साधन नाही आहे, ते बोलू शकत नाही.
बन सकते नहीं.
असं तुम्हाला वाटतं की बुलडाणा जिल्ह्याचा प्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणून?
बदललं पाहिजे म्हणजे शं शंभर टक्के बदललं पाहिजे आणि त्याच्या नावावर तर तो मत मागू शकत नाही आणि मोदीच्या नावावर बी देणार नाही, कारण की मोदीला बी दोन हजार चौदापासून मतं देऊन त्याच्या नावावर लोकांनी मतं देऊन देऊन आता लोक थकलेले आहे. त्यांनी लोकांनी खूप आश्वासन दाखवलेले आहे, पंधरा लाख रुपये खात्यात देईन, तुमच्या शे शेतीच्या मालानं मालाला आम्ही भाव हमी भाव देऊ. परंतु आता लोक इतके परेशान आहे की जे भाव दोन हजार चौदाच्या आधी भेटत होते आजपर्यंत तेच भाव भेटत आहे आणि बाकीचे जे कंपनीची वस्तू आहे त्याची चौपटीने भाव वाढलेले आहे. जसं आपण बघितलं पेट्रोल, तो काँग्रेसच्या काळात ते साठ पासष्ट रुपये होता, आज ते एकशे दहा रुपये वर गेलेला आहे. डिझेलचे तोच भाव आणि डिझेल आणि पेट्रोल हे शेतकऱ्यांचे जुळलेलं आहे एक नातं आहे, कारण की आता शेतकऱ्याला वावरात जायला मोटरसायकल लागते, आता फवारणी करायला प पेट्रोल लागते, हे हे घेऊन चालले का जर आम्ही तर ते आम्हाला महाग पडते. आता आम्हाला मका काढायची आहे तर आम्हाला थ्रेशर न्यावं लागते, त्याच्यासाठी डिझेल लागते. डिझेलने ते आता काय होते की बाई जसं ट्रॅक्टर आहे ते मजुरी वा आम्हाला हे जास्त मागतात. ट्रॅक्टर नांगरायला नेले तो ट्रॅक्टरवाले ते दराने आता त्या काळात पाचशे रुपये दर होता एकरीचा, आता जे दोन हजार गेलेला आहे. आणि शेतीचा मालाला भाव काय, तेव्हा बी चार हजार रुपये सोयाबीन होता, आज बी चार हजार रुपये सोयाबीन आहे. तेव्हा बी कापूसचे भाव साडेपाच सात हजार होते, आज पण तेच आहे. तो शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि कंपन्याचे मालाला भाव ते सरकार कंपन्यावाल्यांची की शेतकऱ्यांची हे समजत नाही. म्हणून आज आम्ही निश्चितपणे हे ठाम निर्णय घेतो की मोदी सरकार असो की प्रतापराव असो या यांना निवडून देऊ देणार नाही आणि नक्कीच आम्ही इथला खासदार बदलणार आहे अशी ग्वाही देतो.
माळी समाजाचे भोरे हां भाऊ भाऊसाहेब बोलतील.
धनराज घोंगडे.
आज आज आपण बघतोय पूर्ण भारत देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, जातीयवाद आणि धर्मवाद आणि आपापसातील भांडणाच्या निमित्ताने दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून जे आज राजकीय पोळी भाजू पाहत आहे आणि ते आजपर्यंत भाजत आले, एक प्रकारे ते लोकांची दिशाभूल करून मतं मिळवतात आणि राज्य करतात.
बोला, आपलं काय मत आहे?
परंतु शेतकऱ्यांविषयी त्यांचं असलेलं जे मत आहे ते एकदम दुय्यम दर्जाचं त्यांनी मत दिलेलं आहे. कारण आज सरपंच साहेबांनी सांगितलं की बुवा उत्पादन खर्च वाढला, पण ते शेतीमालाला भाव ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात तो भाव मिळत नाही. जसे की तुम्ही म्हणाल खताचे भाव आजच्या दहा वर्षाआधी पाचशे रुपयाची डी ए पीची थैली आज ते सतराशे ते अठराशे रुपये होते आणि सोयाबीनचे भाव त्यावेळेस चार हजार रुपये होते, आजही चार हजार रुपये. कापसाचे दर त्यावेळेस सात ते आठ हजार होते, आज पाच ते साडेपाच हजार. म्हणजे आपण जो शेतीचा माल विकतो त्या मालाचे भाव कमी झाले आणि उत्पादन खर्च वाढला. या प्रमुख मुद्दा आहे, म्हणजे एक म्हण आहे की जिसका राजा बेपारी उसकी प्रजा भिकारी, असा हा आपला पंतप्रधान आहे. याला त्या खुर्चीहून खाली ओढल्याशिवाय आम्ही तरी त्यांना बसणार नाही. आणि प्रतापरावचा विषय जर म्हणायचा जर गेला तर तो एक अगदी निष्क्रिय आहे. कारण की मागील तीन वर्षाआधी जी टी व्हीनं असा सर्वे केला होता, तर जे निष्क्रिय खासदार आहे त्या टॉप टेनमध्ये यांचं नाव होतं की हा किती निष्क्रिय खासदार आहे.
यामध्ये बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचितचा उमेदवार माळी समाजाचा मगर साहेब दिले, त्यांच्याबद्दल काय बोलणार आपण? माळी समाजाचे असल्यामुळे त्यांच्याबद्दल काय?
जातीय नियम मतदान होऊ शकतंय का?
हा, नाही नाही यावेळी जाती लोकांचा एक रोष आहे की मोदी सरकारला थांबवायचं कसं, या प्रतापरावला थांबवायचं कसं, की हे फक्त पंधरा वर्षापासून जात जे जुमले, जाती धर्माचे जुमले व शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या खात्यात पन्नास पंधरा पंधरा लाख रुपये टाकू, हे असे हे जुमले आणि फेकीचे जे आश्वासनं देत आहे लोक त्यांनाच कंटाळले आहे. मग तो कोणता समाजाचा असेल किंवा वंचितचा असेल, लोक त्याकडे दुर्लक्ष करणार आहे. फक्त कार्यकर्ता म्हणजे आपला नेता कसा असावा हे नरेंद्र मोदी सरकार आम्हाला नेता पाहिजे. एक प्राध्यापक माणूस आहे, शिकलेला माणूस आहे, पुढे तो संस्थेत आपले चांगल्या प्रकारे प्रश्न मांडू शकतो, म्हणून आम्ही खेडकर साहेबांच्याच मागे आहे. जय हिंद.
आंबेडकर चळवळीमध्ये आपण सदा अग्रेसर असतात, तर आंबेडकर चळवळीमधील नेत्यांचा कल कुठे कोणाकडे आहे असं म्हणजे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
आता सध्या तर आंबेडकरी चळवळीच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर चळवळी जवळजवळ आमच्यासारख्याच बाबतीत आहे, परंतु सध्या प्रकाशजी आंबेडकर पुढे आहेत. लोकांचा कल एक आंबेडकरांचे नातू, त्या रक्ताचे त्या.
आमचा मोताळा तालुका अतिशय प्रामाणिक तालुका आहे. आमचे लोक जे शब्द देतात ते पाळणारे आमच्या मोताळा तालुक्यातली सर्व मंडळी आहे. परंतु गेल्या बऱ्याच वर्षापासून मोताळ्यातल्या मंडळींना फक्त वापरण्याचा प्रयोग इतर सर्व लोकांनी केलेला आहे. निश्चितच शैक्षणिक क्षेत्रात आमच्या मोताळा हा निश्चितच मागं आहे. यात कुठेतरी पुढाकार घेऊन आमची मंडळी आता त्यात विरोध करायला तयार झालेली आहे. येणारा भविष्यकाळ हा आमच्या मोताळा तालुक्याला विचारात घेतल्याशिवाय कोणालाच काही साध्य करता येणार नाही असा सर्व जनतेचा रोष असल्यामुळं निश्चितच मोताळा तालुक्याला येणाऱ्या काळात भविष्यात चांगले दिवस येतील. जी काही काम शैक्षणिक भागात आपण कमी आहे, निश्चितच ती कमी भरून काढण्यात येईल.
तळणी येथील जे कृषी विद्यापीठ होतं हे घाटावरील नेते मंडळींना कसं जमवलं याबाबत आपण सांगाल का?
माझं या बाबतीत असं मत आहे की जसं मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रातलं सर्व कामं गुजरातला घेऊन जात आहेत, तसंच काहीतरी म्हणजे जसं महाराष्ट्राच्या लोकांना वापरून घ्यायचं तसंच आमच्या मोताळ्यातल्या लोकांना वापरून घेत आहे की काय, अशी परिस्थिती आज झाली आहे. परंतु येणाऱ्या काळात निश्चितच आमचा मोताळा तालुका त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ते आमच्या भागाचं दुर्दैव म्हणावं लागेल की आमचं जे तळणीचं जे ह्या आपलं कृषी विद्यापीठ आहे ते कुठंतरी बुलढाण्याला गेलं आहे.
कृषी विद्यापीठ
निश्चितच आमच्या भागाला त्याचा निश्चित फायदा झाला असता, परंतु त्यात आमचीच कुठंतरी मंडळी कमी पडली की काय अशी खंत.
मग ते आमदार का खासदार कमी पडला होता त्याच्यामध्ये?
खासदार साहेब तर निश्चितच कमी पडले आहे, त्यात आमदार साहेबांचा त्यात सहभाग असणारच आहे.
घाटावर घाटाखालील एखादा खासदार आतापर्यंत झालेला आपल्याला इतिहासामध्ये आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं आढळलं का?
नाही, अजून तर नाही झाला आहे, पण येणारा काळ निश्चित हा घाटाखालच्या लोकांचा राहील असा सर्वांच्या मंडळींनी आता ठाण मांडून ठेवलेला आहे. निश्चितच घाटाखालच्या मंडळींना विचारात घेतल्याशिवाय कोणतेच चांगले कार्यक्रम वरच्या मंडळींना येणार नाहीत.
कृष्णा बरोवे.
या लोकसभेचा उमेदवार आपल्याला कसा पाहिजे आपल्याला?
प्रतापराव सरकार.
का?
चांगला अनुभवी माणूस आहे, उरेल पुरेल माणूस आहे, अनुभवी माणूस आहे, निर्वाद माणूस आहे.
बा
संपर्क जरी कमी असला पण माणूस निर्वाद आहे.
बाकीच्या लोकांचं असं म्हणणं आहे की या धामणगाव बळेमध्ये आपले प्रतापराव जाधव खासदार तीन वेळा होऊन गेले, पण आजपर्यंत या धामणगावमध्ये आले नाही.
अनेक वेळा आले, फोटो आहे माझ्याकडे, अनेक वेळा आले, संपर्क ठेवले, आले. विरोधी पक्ष बोलणारच आहे.
ओके. आणखी बरं.
आले, बरेच वेळा आले.
लोकसभेचा उमेदवार आपल्याला कसा हवा आहे?
नरेंद्र खेडेकर सारखा पाहिजे.
का पाहिजे आपल्याला नरेंद्र खेडेकर?
कारण की मशाल काँग्रेस ही युतीचाच उमेदवार पाहिजे.
पण का पाहिजे आपल्याला?
का का हे प्रतापराव जाधव जे आमचा उमेदवार आहे, यांना काहीच केलं नाही आणि काहीच म्हणजे विकास नाही, येणं जाणं नाही, काही नाही. हे नवीन चेहरा उमेदवार आहे, हेच पाहिजे नरेंद्र खेडेकर.
ओके.
वसीम खान मेरा नाम है और मैं धामनगांव बड़े में रहता हूँ.
गावाचं नाव सांगा.
प्रतापराव जाधव जो हमारे बुलढाणा जिले के उम्मीदवार है, उन्होंने धामनगांव के अंदर आके और एक हाथी काम बता के हमारे से मतदान लेके जाना, जो पंद्रह साल में उन्होंने एक काम नहीं दिए और दस साल में एक विजिट भी धामनगांव बड़े को अभी तक नहीं दी उन्होंने. उनका कोई अधिकार भी नहीं है कि धामनगांव में मतदान मांग सकते हैं. और रही बात रविकांत तुपकर की, जो भाव कब उतरते हैं? जब अपने अनाज को और अपने भाव को मिला रहता है, बड़े हुए रहते हैं, जैसा भाव एकदम तेजी पर रहते हैं, वही टाइम में रविकांत तुपकर के आंदोलन होते हैं और जैसे उनके आंदोलन होते हैं उसी अपने भाव उतर जाते हैं.
ऐसा क्या होता है?
जब भी वो वो उनके सेटलमेंट हो जाता है ना वहाँ पे जाके, रविकांत तुपकर सेटलमेंट करके आ जाता ऊपर से
किससे सेटलमेंट हो जाता है?
ओके.
सरकार.
काय वाटतं आपल्याला मतदानाबद्दल?
हे बघा, बुलढाणा जिल्हा हा शाहू फुले आंबेडकर या विचारांचा आहे, परंतु प्रतापराव जाधव हे दोन हजार नऊपासून असे समजतायत की मोदीच्या नावावर आपण इथे राजकारण करतो आणि मोदीच्या नावावर मतं मिळवतो आणि हा बुलढाणा जिल्ह्यातला इतिहास हा कुठेतरी अडकून ठेवतो आहे. परंतु मला हे सांगायचं आहे की बुलढाणा जिल्हा हा शाहू फुले आंबेडकर विचारांचा आहे आणि त्यांना ज्या ज्या वेळेस शिवसेनाचं तिकीट मिळालं तर ती तिकीट बुलढाणा जिल्हेकर फक्त बाळासाहेब आणि मातोश्रीहून दिलेल्या तिकिटाचा आदेश क करून प्रतापराव जाधवांना मतदान करत होते. ते वैयक्तिक त्यांना म्हणून मतदान करत नव्हते. आणि आता ज्या लो तिकीट दिलं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने, त्यांचं इथे म्हणजे आम्ही त्या त्यांना खासदार बनवणार आणि महाविकास आघाडीची सीट इथे निवडून आणणार म्हणजे निवडून आणणार.
तुम्ही बोला.
काय ना लोकसभेच्या मतदारसंघाबद्दल
लोकसभेसंदर्भाबद्दल सांगायचं झाल्यास जे तीन वर्ष तीन टर्म झाले खासदार आहे ते दर पंचवर्ष पंचवार्षिकला रेल्वेचा मुद्दा आणतात, परंतु दरवर्षी सांगतात, परंतु करत काही नाही. आणि गेल्या पंधरा वर्षात ते कोणत्या गावात पंधरा हजार तर सोडाच, तीन तीन टर्म झाले, तीन वेळेससुद्धा ते आतापर्यंत कोणत्या गावात गेलेले नसेल, गेलेले नाही आहे. आणि खासदार कोण जर कोणाला विचारलं तर अर्ध्या लोकांना, अर्ध्या मतदारसंघातल्या लोकांना त्यांचं नावसुद्धा माहीत नाही आहे. अशी परिस्थिती त्यांची आहे. दोन टर्म झाले ते मोदीच्या नावावर आत आतापर्यंत त्यांनी मतदान मागितलेलं आहे आणि मोदीला मोदीला आणायचं आहे हे म्हणून त्यांनी आतापर्यंत मतदान मागलेलं आहे. पर
कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही का आपल्या गावामध्ये?
विकास आतापर्यंत काहीच झालेला नाही आहे आणि विकास त्यांनी काहीच केलेला नाही आहे. आणि त्यांना यावेळेस लोक जनतांचा रोष आहे तो रोष शंभर टक्के या निकालामध्ये चार जूनला दिसणारच आहे.
संदीप शेळके यांच्याकडे कल आहे का आपला मराठा समाजाच्या वतीनं?
संदीप शेळकेकडे नाही, त्यांनी आतापर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट समजली नाही आहे आणि त्यांनी गेल्या सहा महिन्यापासून फक्त तया त्यांनी तयारी केलेली आहे, परंतु आतापर्यंत तरी त्यांचा कल हा कुठं दिसत नाही एवढा फारसा.
ओके.
काय वाटतं आपल्याला लोकसभा मतदारसंघामध्ये?
लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की प्रतापराव जाधव आता पंधरा वर्षामध्ये इथं धामणगाव बडेमध्ये एक वेळेसही आलेले नाही आणि नवोदय जे स्कूल आहे तिथं त्यांना एकही एकही तिथं जाऊन त्यांनी एकदा व्हिजिट दिलेली नाही. जर पंधरा वर्ष राहून ते जर एकही व्हिजिट देऊ शकत नाही तर हे काय काम करू शकतात? आजपर्यंत त्यांनी कोणतं काम व्यवस्थित केलेलं आहे का? कधी एक दिवस कोणत्या शाळेला व्हिजिट दिलेली नाही. गोरगरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये शिकतात तिथं कधी आलेले नाही. त्याच्यानंतरून प्रत्येक प्रत्येक वेळेस असं राजक हे येत असतं, राशन येतं, राशन येतं, आम्ही मोदी म्हणता की आम्ही देतो देतो. राशन ज्यावेळेस येतं तर त्यावेळेस आता क- कधीतरी अ, प्रत आजपर्यंत काँग्रेसवाल्यांनी ज्यावेळेस जितक्या वेळेस राशन दिलेलं असेल तर त्या अ, डाळ धान्य हे ते देत होते. आता हे अ, याच्या सरकार ज्यावेळेस आलं अम, मोदीचं तर त्यावेळेस त्यांचे फोटोसुद्धा छापून देते. काहून अगोदर काँग्रेसवाले देत नव्हते का?
किती किती राशन भेटते आपल्याला महिन्याला?
आम्हा महिन्याला वीस किलो राशन भेटत असते. त्याच्यानंतर आता त्यांना सर्व गोरगरिबांसाठी अ, अंत्योदय का काळासाठी साड्यांचं वाटप केली तर साड्या अशा का बरं दिला गरिबांचं त्यांना असं म्हणजे अ, अपमान केला की एकही साडी त्यांना असं वाकळला सुद्धा लावू शकत नाही.
अपमान.
ह्या साड्यांचा त्यांनी सुद्धा अपमान केला. का बरं असं केलं मग? यासाठी आम्हाला मोदी सरकार आता नको आहे आणि खासदार पण आम्हाला नको आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की खासदार बदलायचा म्हणून या बुलढाणा जिल्ह्याचा?
हो, बदलवायचंच आहे. पुढचा खासदार प्युअर नरेंद्र खेडेकर येणार, प्युअर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. आपण धामणगाव बडे येथील सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये जाणून घेत आहोत की आपला खासदार कसा असावा बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधला, याबाबत आपण चर्चा केली. ॲडव्होकेट गणेशसिंग भाऊ राजपूत, माजी जिल्हा परिषद सदस्य, लक्ष्मणराव गवई, स- समतेचे निळे वादळच्या छत्रछायाखालीमध्ये अ, आयुष्यमान राजूभाऊ बोरसे, शिवसेना शहर शहर अध्यक्ष,
निष्ठावान.
माजी सरपंच अलीमभाई कुरेशी, अ, ग्रामपंचायत सदस्य जमीर कुरेशी, अ, सर धनराज भाऊ महाजन, श्याम कान बरोबर.
धनराज भाऊ श्याम कानडे.
सर्वांचं धन्यवाद. आपण सहकार्य केल्याबद्दल आभार मानतो.